तो आहे महाराष्ट्राच्या आत्म्याशी जोडलेला एक शाश्वत मंत्र. वारकरी संत महाराष्ट्र धर्म घडला तुम्हा कारणे. हे ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर काय येतं? पंढरीची वारी, टाळ मृदुंगाचा नाद आणि अभंगामध्ये ओसंडलेली समतेची ऊर्जा. महाराष्ट्र धर्म म्हणजे केवळ राजकारण नाही, म्हणजे केवळ जमीन नाही, केवळ भाषा नाही. महाराष्ट्र म्हणजे माणुसकी, समता, प्रेम, बंधुता आणि भक्ती यांचा वारसा. इथे सत्ता नाही, इथे सेवा केंद्रस्थानी आहे. संत पूर्वी काळात महाराष्ट्रामध्ये लोक कर्मकांड, अंधश्रद्धा आणि देवापासून कोपा को, देवाच्या कोपामुळे होणाऱ्या भीतीने राहत होते. पण ह्या अंधारमय जगात संतांनी प्रकाश घेऊन आले. संत ज्ञानेश्वरांनी लोकांना अध्यात्म बोलीभाषेत समजावून सांगितलं. त्यांनी मरा संस्कृत भाषेतील भगवद्गीतेचा अनुवाद करून लोकांना ज्ञानाचा मार्ग खुला करून दिला. आणि तेव्हाच संत ज्ञानेश्वरांनी तिथेच वारकरी संप्रदायाची आणि महाराष्ट्र धर्माची पहिली वीट रोवली. आणि म्हणूनच संत बहिणाबाई त्यांच्या संत कृपा झाली या अभंगात म्हणतात, ज्ञानदेवे रचिला पाया, ज्ञानदेवे उभा ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. संत नामदेवांनी संत ज्ञानेश्वरांबरोबरच वारकरी संप्रदायाचा पाया रचला. त्यांनी त्यांच्या भक्ती कीर्तनातून भक्ती मार्गाचा प्रसार केला. संत जनाबाईंनी लोकांना सांगितलं की देव हा फक्त मंदिरात नाही, देव हा फक्त देव्हाऱ्यात नाही, तर देव हा तुम्ही करत असलेल्या प्रत्येक कामात, प्रत्येक क्षणात तुमच्या सोबत आहे. त्यांनी विठ्ठलाला सखा, सोबती आणि बंधू मानलं. जे का रंजले गांजले त्यांचे मनी जो आपुले, देव तेथेची जाणावा, तेची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, असं म्हणत संत तुकाराम महाराजांनी लोकांना प्रेम, बंधुता आणि माणुसकी शिकवली. संत तुकाराम महाराजांनी वर्णभेद, जातभेद आणि दांभिकतेवर कठोर टीका केली. संत एकनाथांनी लोकांना माणूस म्हणून जगून एक समानता द्यावी याची शिकवण सांगितली. आणि या सर्व शिकवणीचं एक उत्तम उदाहरण जर आपण पाहायला गेलो तर आपल्या समोर आजही आहे आणि ती म्हणजे पंढरीची वारी. वारी म्हणजे एक चालतं बोलतं विद्यापीठ. वारीत कुणीही श्रीमंत नाही, कुणी लहान नाही, कुणी मोठं नाही, सर्व एक समान, सर्व वारकरी. वारी शिकवते की समता ही फक्त बोलायची नसते, तर ती पावलो पावली जगायची असते.
समता ही फक्त सांगायची नसते, तर ती प्रत्येक माणसात दाखवायची असते. आणि ह्याचबरोबर मी इथे हेही सांगू इच्छिते की आपण म्हणतो शिवरायांनी महाराष्ट्र घडवला. हो, बरोबर आहे, शिवरायांनी महाराष्ट्र घडवला, पण शिवरायांच्या विचारांना चालना देण्याचं काम संतांनी केलंय. शिवरायांचं स्वराज्य बघायला गेलं तर संत रामदासांनी शिवरायांना कर्तव्यनिष्ठतेचा उपदेश केला, संत तुकारामांनी शिवरायांना माणुसकीचा उपदेश दिला. आणि ह्याप्रमाणेच मी म्हणू इच्छिते की शिवरायांचं स्वराज्य हे सत्तेचं नव्हतं, शिवरायांचं स्वराज्य हे राजकारणाचं नव्हतं, तर शिवरायांचं स्वराज्य हे रयतेसाठी, रयतेच्या रक्षणासाठी संत विचारांवर आधारित होतं. पण जेव्हा मी आजच्या काळात हे बघते की हे पूर्ण समाज, इथे दुष्टता आहे, लोकांमध्ये जात भेद आहे, भेदभाव आहे, माणसामधली माणुसकी हरवत चाललेली आहे, धर्माच्या नावावर राजकारण होत आहे, त्यावेळी मला असं नक्की वाटतं की पुन्हा एकदा आपल्या समाजाला ज्ञानदेवाची, तुकोबारायांची आणि संत एकनाथांची फार गरज आहे. कारण त्यांची समता, बंधुता, प्रेम आणि मुख्यतः माणुसकी ह्या माणसातून हरवत चाललेली आहे. शेवटी एकच सांगेन, महाराष्ट्र घडला तलवारीने नाही, महाराष्ट्र घडला तलवारीने नाही, महाराष्ट्र घडला सत्तेने नाही, महाराष्ट्र घडला तलवारीने नाही, महाराष्ट्र घडला सत्तेने नाही, महाराष्ट्र घडला वारीने, अभंगाने आणि माणुसकीने. महाराष्ट्र घडला वारीने, अभंगाने आणि माणुसकीने आणि संत संतांमुळे. जय हरी विठ्ठल.